मित्रांनो, आमदार प्रसाद लाड सगळ्यांना माहीत असेल, अनेकांना माहीत नसेल, परंतु devendra fadanvis यांचा तो एक पाळतू प्राणी आहे. देवेंद्र फडणवीसने दोन चार प्राणी हे पाळलेले आहेत, त्यापैकी एक प्रसाद लाड आहे, दुसरा प्रविण दरेकर आहे आणि आत्ताच ज्याला आमदारकी दिली त्यापैकी एक सदाभाऊ खोत आहे. आणि मित्रांनो, आता काही दिवसामध्ये अजय बारस्कर सुद्धा विधान परिषदेवर दिसू शकतात, कारण आज अजय बारस्कर यांची गाडी पंढरपूरमध्ये जळालेली आहे. आणि आता सोशल मीडियावरती अनेक जणांचं असं म्हणणं आहे, हे माझं वैयक्तिक मत नसून सोशल मीडियावर अनेक जणांचं जे मत आहे ते मांडत आहे की ajay maharaj baraskar यांनी स्वतःच त्यांची गाडी जाळलेली आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने manoj jarange पाटलावर चारही बाजूने हल्ला होत आहे, अनेक बाजूने चौफेर हल्ला होत आहे. मराठा समाज, बौद्ध समाज, मुस्लिम समाज हे तीनही समाज एकत्र आल्याचं चित्र लोकसभेमध्ये निर्माण झालं आणि हे भारतीय जनतासाठी खूप घातक असं चित्र आहे. आणि यातून भारतीय जनता पार्टीचा एकनाथ शिंदेंचा सुपडा साफ होऊ शकतो ही जाणीव झाल्यामुळे मित्रांनो, मराठ्यांना बौद्धांपासून तोडण्याचं, बौद्धांना मराठ्यांपासून तोडण्याचं, मराठ्यांना मुस्लिमांपासून तोडण्याचं, मुस्लिमांना मराठ्यांपासून तोडण्याचं एक षडयंत्र आज आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला भेटत आहे. याचे अनेक कांगोरे आहेत, येणाऱ्या काळामध्ये क्रमशः मी तुमच्यावर मांडणार आहे. आज सकाळपासून दोन पाळीव प्राण्यांनी manoj jarange पाटलावर टीका केलेली आहे. त्यापैकी प्रविण दरेकर आपल्या सगळ्यांना माहीत आहे. तो केवळ नावाला एक तांत्रिकदृष्ट्या स्वतःला मराठा म्हणून घेतो, परंतु त्याचा जर काही जर चेक केलं डी एन ए वगैरे तर त्यामध्ये तो मराठा म्हणून सापडणार नाही. अशा पद्धतीचा जो प्रविण दरेकर आहे. आणि दुसरा अगदी सेम तीच कॉपी, प्रवीण दरेकरची डुप्लिकेट कॉपी म्हणजे प्रसाद लाड. अशी जी माणसं आहेत मित्रांनो, अशी माणसं manoj jarange पाटलावर टीका करण्याची यांची लायकी नाही. manoj jarange पाटलांच्या सावलीला सुद्धा उभा करण्याची यांची लायकी नाही. आणि दोन तीन दिवसापूर्वीच तो सदा खोत ही असाच बडबड करायला लागला होता, परंतु devendra fadanvis नीट ऐका, तुम्ही जितके असे पाळीव प्राणी manoj jarange पाटलावर सोडताल तितकं तुमचं नुकसान येणाऱ्या विधानसभेमध्ये होणार आहे. मराठ्यांना कमजोर समजू नका. आणि प्रसाद लाड कोण, तो प्रविण दरेकर. अरे भावा, तू जे म्हणतोस ना की मराठा समाज तुमच्या बाजूने आहे किंवा मराठा समाजासाठी एक्स वाय झेड देवेंद्र फडणवीसने केलं, असं काहीही मराठा समाजासाठी कसलंही काही योगदान devendra fadanvis, एकनाथ शिंदे असतील, शरद पवार असतील, कोणत्याही पक्षाचं नाही. उलट मराठा समाजाने तुम्हाला सर्वांना मोठं केलेलं आहे. मराठा समाजामुळे आज तू आमदार आहेस, तुझा फडणवीस गृहमंत्री आहे. शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, हे सगळे मराठा समाजामुळे आहेत, हे सगळे बौद्ध समाजामुळे आहेत, हे सगळे मुस्लिम समाजामुळे आहेत. जनतेमुळे तुम्ही आहात, तुमच्यामुळे जनता नाही. हा जो तुमच्या डोक्यामध्ये शिरलेला जो भ्रम आहे तो काढून टाकण्याचं काम करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.